नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये एक महत्त्वाची अपडेट आहे. आता हे ऑनलाईन फॉर्म चेकिंगचं काम चालू झालेले आहे आणि बऱ्याच प्रमाणामध्ये काही फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत. आता हे फॉर्म रिजेक्ट का झालेले आहेत, याची नेमके कोणती कारणे आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया हे फॉर्म रिजेक्ट का झालेले आहेत. तर त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम नारीशक्ती दूत नावाचं ॲप ओपन करावं लागेल. जर तुमच्या फोनमध्ये आधीच इन्स्टॉल केलेलं असेल तर त्याला तुम्हाला अपडेट करावं लागेल आणि अपडेट करून ओ टी पी वगैरे टाकून त्याला लॉग इन व्हावं लागेल. आणि लॉग इन झाल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीची स्क्रीन येते बघा. आता या ठिकाणी मी पहिलेच लॉग इन झालेलो आहे. अशा पद्धतीची स्क्रीन आल्यानंतर तुम्हाला केलेले अर्ज इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सर्वेक्षण लोड करत आहे. तुम्ही आता अशा पद्धतीने तुमचा फॉर्म चेक करू शकता, अप्रूव्ह झालेला आहे की रिजेक्टमध्ये आहे आणि रिजेक्ट असेल तर कोणत्या कारणाने तो रिजेक्ट झालेला आहे हे तुम्ही आता तुमचा फॉर्म स्वतः तुमच्या फोनवर पाहू शकता. तर आता या ठिकाणी हे सर्वेक्षण आहे, हे लोड झालेले आहे. भरपूर असे कारणं या ठिकाणी आलेले आहेत की कोणत्या कारणाने फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत ते आपण समोर सविस्तर असे पाहूया. काही स्क्रीनशॉट या ठिकाणी माझ्याकडे आहेत, ते तुम्हाला मी या ठिकाणी दाखवत आहे.
इथे अशा पद्धतीने तुम्हाला तुम्ही जेवढे अर्ज केले आहे ते अर्जाचा डाटा येईल. तर कोणत्या अर्जामध्ये तुमच्या काय स्टेटस दिसत आहे ते तुम्हाला पाहायचं आहे. तर इथं आता मी एक अर्ज भरलेला आहे आणि त्याच्यामध्ये स्टेटस दिसतं आहे इन रिव्ह्यू, म्हणजे हा फॉर्म आता सबमिट झालेला आहे आणि तो इन रिव्ह्यू आहे, म्हणजे त्या संदर्भामध्ये माहिती तपासण्याचे काम हे चालू आहे. तर आता या फॉर्मला तुम्हाला ओपन करायचं आहे.
आता पुढे अशा पद्धतीचं पेज ओपन होईल. इथे तुम्ही पाहू शकता S M S verification done, म्हणजे आपण फॉर्म भरत असताना ओ टी पी वगैरे टाकून इथे एस एम एस घेतलेला आहे आणि ओ टी पी टाकलेला आहे आणि तो सक्सेसफुल झालेला आहे, त्यामुळे S M S verification done म्हणते. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना इन रिव्ह्यू हा फॉर्म आता इथे रिव्ह्यूमध्ये आहे, हा चेकिंगचं काम या ठिकाणी चालू आहे. तर इथे अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या फॉर्ममध्ये काय त्रुटी आहे किंवा काय स्टेटस दिसत आहे ते तुम्हाला चेक करायचं आहे. तर आता भरपूर जणांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत. इथे काही स्क्रीनशॉट आहेत, तर ते नेमकी कोणती कारणे आहेत ते आता आपण पाहूया. तर आता तुमच्यासमोर बघा, हा पहिला इथे फॉर्म आहे तो अर्जदाराने हमीपत्र दिले नाही अथवा हमीपत्रात त्रुटी आहे. तर या अर्जदाराने हमीपत्रामध्ये खुणा केलेल्या नाहीत. बघा, आपण व्हिडिओच्या माध्यमातून हमीपत्रासंदर्भामध्ये असो किंवा ऑनलाईन फॉर्म भरण्यासंदर्भामध्ये किंवा इतर डॉक्युमेंट संदर्भामध्ये वेळोवेळी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर बघा, आता या अर्जदाराने हमीपत्रामध्ये खुणा केलेल्या नाहीत. जे समोर हमीपत्रावर सही आणि समोर बॉक्समध्ये राईट टिक करायची होती ती टिक या ठिकाणी केलेली नाही, म्हणून हा फॉर्म या ठिकाणी रिजेक्ट झालेला आहे. त्याचं कारण या ठिकाणी स्पष्ट दिलेलं आहे. तर आता पुढे पाहूया आपण. आधार क्रमांक चुकीचा नोंदविला आहे, बँक खाते आधार संलग्न नाही. तर आधार क्रमांक हा करेक्ट असायला पाहिजे आणि आधार क्रमांक आपला बँकेशी लिंक असायला पाहिजे. या संदर्भामध्ये आपण व्हिडिओ बनवलेला आहे. आपला आधार क्रमांक कोणत्या बँकेशी लिंक आहे, कोणत्या बँकेमध्ये आपण आधार कार्ड दिलेलं आहे, हे आपण ऑनलाईन फोनवर चेक करू शकतो. तर तसा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर बघा, ही ते चूक आहे, आधार क्रमांक बँकेशी संलग्न नाही म्हणजे जोडलेला नाही. त्यानंतर आहे बँक खात्याचा तपशील. तर बघा, इथे काय हमीपत्र signed and I F S C code, I F S C code इथे चुकलेला आहे आणि हमीपत्रावर सही केलेली नाही, त्यामुळे हा फॉर्म या ठिकाणी रिजेक्ट झालेला आहे आणि त्याचं कारणही आहे. नंतर समोरचा अर्ज आहे बघा, अर्जदार महिलेचे आदिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र या संदर्भामध्ये काय आहे बघूया. For domicile and income same document attached, attach different document for each ration card, not clear to read name. आता इथे राशन कार्ड अपलोड केलेलं आहे पण त्यामध्ये तो फोटो आहे तो क्लिअर दिसत नाही आणि त्याचबरोबर attach different document for each आणि वेगळे प्रकारचे डॉक्युमेंट इथे अटॅच केलेले आहेत, त्यामुळे हा फॉर्मसुद्धा रिजेक्ट झालेला आहे. इथे पाहू शकतो इतर कारणे, form should be filled as per Aadhaar card in English. Aadhaar कार्डवरील नावातील स्पेलिंग व अर्जाची स्पेलिंग चुकीची आहे. बघा, आपण वेळोवेळी या ठिकाणी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की स्पेलिंग वगैरे भरत असताना व्यवस्थित भरा, फॉर्म इंग्लिशमध्ये भरा, डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड करा. त्या संदर्भामध्ये अनेक व्हिडिओ आपण बनवलेले आहेत, तरीसुद्धा बऱ्याच आणि महिलांकडून किंवा फॉर्म भरणाऱ्यांकडून चुकी झालेल्या आहेत. तर इथे आधार कार्डवरील स्पेलिंग आणि अर्जाची स्पेलिंग अगदी बरोबर पाहिजे, डिफरंट स्पेलिंग इथे चालणार नाही. आधार कार्ड मतदान कार्डची दुसरी बाजू जोडा, पत्ता नमूद नाही. बघा, इथे आता आधार कार्डची सिंगल बाजूच अपलोड केलेली आहे, त्याची दुसरी बाजू अपलोड केलेली नाही आणि पत्ता नमूद केलेला नाही. तर फॉर्म भरत असताना या सर्व बाबी तुम्हाला अगदी काटेकोरपणे व्यवस्थित भरावे लागणार आहेत, त्यावेळेसच हे फॉर्म या ठिकाणी अप्रूव्ह होणार आहेत. तर इथे आता या दोन्ही बाजू तुम्हाला एकत्र करायच्या आहेत.
यासाठी आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, ते पाहून तशा पद्धतीने दोन्ही पेज एकत्र एका पेजवर घेऊन तो फोटो अपलोड करू शकता. Upload both side election card, इथे पण तीच चूक झालेली आहे. दोन्ही साईडची फोटो अपलोड करण्यात आलेले नाही म्हणून फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज पाहिले की फॉर्म रिजेक्ट होण्याचे, नाकारण्याचे कारण कुठले आहेत, या सर्व चुकी आहेत. आता हे सर्व फॉर्म अशा पद्धतीने वेगवेगळ्या कारणाने रिजेक्ट झालेले आहेत. तर यावर काय उपाय असेल, काय सोल्युशन करता येईल हे आपण पुढे तुम्हाला आपल्या चॅनलवर या संदर्भामध्ये व्हिडिओ येईल. त्यामुळे तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला या सर्व बाबीची सोल्युशन करता येईल. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.